कोपरापासून हात नाहीत, दहावीत पटकावला तिसरा क्रमांक. आदिवासी भागातील समीरची जिद्द. अकोले तालुक्यातील मुतखेल हे भंडारदारा धरणाच्या काठावर वसलेले गाव. या गावातील समीर विठ्ठल इदे हा जन्मतःच अपंग. याला कोपरापासून दोन्हीही हात नाहीत, तरीही समीरने आपल्या जिद्दीच्या जोरावर दहावीच्या परीक्षेत यश मिळवलं. समीरने परीक्षेत 73.80% गुण मिळवून विद्यालयामध्ये तिसरा येण्याचा मान मिळवलाय. समीर हा एक गरीब शेतकरी कुटुंबात जन्मला. वडील विठ्ठल हे शेतीवरच आपल्या कुटुंबाचा गाडा चालवतात. या कुटुंबात जन्माला आलेल्या समीरचे पहिली ते सातवी पर्यंतचे शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुतखेल येथे झाले. त्यानंतर आठवीला शासकीय आश्रमशाळा मुतखेल येथे जाऊ लागला. येथेही समीरने आपल्या शिक्षणात आपले अपंगत्व अडचण ठरणार नाही याची काळजी घेत जिद्दीने अभ्यास केला. समीरला शिक्षणासाठी कोणतीही अडचण येऊ नये याची काळजी घेतली त्याच्या वर्ग शिक्षिका सुजाता झेंडे यांनी. आपले हात आपली अडचण न ठरवता समीर त्या कोपऱ्याच्या सहाय्याने सुंदर अक्षर गिरवतो. या जोरावर समीरने दहावीच्या परीक्षेत 73.80% गुण मिळवून विद्यालयामध्ये तिसरा येण्याचा मान मिळवला. यात त्यांच्या शिक्षकांचाही मोलाचा वाटा आहे.